नमस्कार मित्रांनो, तर मित्रांना घेऊन आपण चाललो आहे सर्जाच्या गोट्यावरती. तर आपल्याला कळालं की सर्जाला दुखापत झाली आहे, तरी आपण कामानिमित्त आलतो. आता चाललो आहे आपण सर्जाच्या गोट्यावर. आपल्याला काय रस्ता माहीत नव्हता, तर ह्या काकांना विचारलं की सर्जाच्या गोट्यावर जाण्याचा रस्ता कुठं आहे. तर काकांनी सांगितलं सरळ जाऊन उजव्या हाताला वळा. तर चला, हा बघा रस्ता, खूप खराब आहे रस्ता मित्रांनो. तर सर्जाचं ह्याच रस्त्यावर येणं जाणं असतं. तर आपल्याला आता कळालं आहे सर्जाचा गोटा. तर फायनली आपण सर्जाच्या गोट्यावरती आलो आहे आणि हा जुना गोटा आहे, तरी ह्या जुन्या गोट्यावरती टॉपचं हत्यार राहतं. तर आता चला, आता आपण आलो गोट्यावर. तर हा बघा आहे गोटा. तर आपण इथं उतरलो आणि एवढी आपली मित्रमंडळी होती आपल्यासोबत. तर आपल्याला इथं शंभूभाई भेटला होता आणि वेगा शेवट सर्जाला दाखवतो. हा बघा वेगा शेवट आणि हा आहे त्यांच्या घरचा बाजा. तर शंभूदादाचं आणि बाजाचं नातं. तर सर्जाला जखम झाली आहे इथं बघा. तर आपल्याला कळायला दुखापत झाली की आपण मित्रांना घेऊन आलो. तर ही बघा पायाला झाली दुखापत. तर फायनली आपण भेटलो सर्जाला आणि आता आपण चाललो आहे घरी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.